कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Pen तालुक्यातील शिर्की गावात वीरकर यांनी नाग पकडून वृद्ध आजी आजोबांचे प्राण वाचविले. पेण तालुक्यातील शिर्की गावात रात्री अकरा वाजता एका घरात मोठा नाग आला होता. तेव्हा शिर्की गावातील शेखर पाटील यांनी सर्पमित्र योगेंद्र विरकर यांना फोन करून बोलावले. पाटील यांचा फोन येताच वीरकर हे रात्री अकरा वाजता घटनास्थळी पोहोचून संकटात सापडलेल्या अशोक लक्ष्मण पाटील आणि सीताबाई अशोक पाटील या आजी आजोबांचे घरी जाऊन नाग पकडला व वृद्ध आजी आजोबांचे प्राण वाचविले. घरात फक्त वयस्कर आजी आजोबा होते. योगेंद्र वीरकर स्वतः तिथे जाऊन शेतात असलेल्या घरात आजी आजोबा ग्रहात होते आणि पाऊसही प्रचंड पडत असल्या कारणाने घराभोवती पूर्ण पाणी भरले होते. त्याही परिस्थितीत त्या नागाला पकडणे महत्त्वाचे असल्यामुळे त्या भरलेल्या पुराच्या पाण्यात जाऊन त्या नागाला सुरक्षित पकडून आजी आजोबांचे प्राण वाचविले. हा नाग साधारण नऊ वर्षांचा आणि साडेसहा फूट लांबीचा असावा असा अंदाज सर्पमित्र योगेंद्र वीरकर वर्तवला आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी उदय विठ्ठल कळस, बोर्ली पंचतन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.